ते गर्दीमध्ये. हा बघ, आता हरिओम काम करतोय, कपडे चेंज करतोय. हिपहॉप आहे
ए
दिसतोय भाई साहब, गोलमाल गोलमाल वाला ये भाई गोलमाल करना पड़ रहा है यार. क्या ही क्या ही बोलो, काय बोलत. हॅलो गाईज, तर मी अमित स्वागत करतो माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर आम्ही आता चाललोय गावाला कोकणाला आणि <clears throat> आम्ही विदाऊट तिकीट चाललोय. <laughs> तिकीट म्हणजे आहे आमच्याकडं, पण रिझर्वेशन नाही, पण आम्हाला अशी स्लीपर ट्राय करतोय.
हाय गाईज, हाय.
हाड भाई, तुला काय वाटतंय? पहिल्यांदा चाललं तू कोकणामध्ये, ते पण विदाऊट रिझर्वेशन.
कोकणामध्ये मी बऱ्याच वेळा गेलो बाईकने, त्या ट्रेनने फर्स्ट टाइम चालू आहे.
आता आम्हाला थोड्या वेळाने भूक लाग.
तर मग आपण तर आपण बघूया आता पुढे आमच्यासोबत कसे काय टी सी वगैरे भेटतोय नाही भेटतोय, परत क्राऊड किती होतं ट्रेनमध्ये तेही दाखवतो तुम्हाला. मी आत्ता दाखवतो बाहेरचं. हे बघा, पूर्ण म्हणजे पुरे पुढचे जनरल पुढचे जनरल डबे पण फुल पॅक झालेत आणि मागचे जनरल डबे पण. आम्ही थोडा आहे पण थोडं जागा भेटले. सो चला भेटू जरा पुढे जा ते गर्दीमध्ये. हा बघ, आता हरिओम काम करतोय, कपडे चेंज करतोय. हरिओम आपला कपडे चेंज करतोय. हरी हरिओम हा बघा बोलतोय, हरिओम हा बघा बोलतोय. तर आम्ही आता ट्रेनमध्ये आहेत. हे बघा, हे बघा, हे बघा, इथे पाण्याचे ब्लॉक चालले. समाधान समाधान, कसा एक्सपिरियन्स तुझा?
एक नंबर.
हे हरिओम, तुझा एक्सपिरियन्स कसा आहे?
काय म्हणतोय?
इथे
अभी तो पिक्चर बाकी है, बोल.
हरिओम, एक्सपिरियन्स कसा आहे तुझा?
पिक्चर बाकी है अभी. इधर है झालं व्हायरल.
बघा भाई, क्रश बघा किती क्राऊड स्लीपरमध्ये पण, म्हणजे हा म्हणजे बुकिंग केलेलं याच्यावरती पण मजबूत.
ए पानी पी. अभी तो इतना स्टार्ट ना, अभी स्टार्ट हुआ अभी.
हा ती इथे स्टार्टिंग आहे, नंतर आम्ही तुम्हाला पुढे दाखवतो अजून गणपतीचे कोकणी ब्लॉग. कोकणामध्ये काय मज्जा असते गणपतीला ती मी दाखवतो. पण आपला भाऊ बघा यार, भाऊ हिरो आहे, भाऊ हिरो आहे आपला. <laughs> चला मग. तर गाईज आपण आलोय संगमेश्वरला. भाई यार येताना भाई फुल क्राऊड होता ट्रेनमध्ये. ट्रेनच्या पण तुम्हाला शॉर्ट्स बघायला भेटतील दोन तीन. पण आपण आता संगमेश्वरला, आपण आता डेपोला थांबलो थोडं चहा पिण्यासाठी. हे बघा संगमेश्वर डेपो. ओ भाई साहब, Sangameshwar depot, Sangameshwar depot, Sangameshwar depot. कचरा डबा कुठं आहे रे? हे बघ, हे बघ, हे बघा, हे बघा, हे बघा, याचं बघा काय झोप पूर्ण झाली.
हे बाटला दिसायला बाजूला ठेव फक्त. थांबा दोन मिनिटं थांबा, तुमच्या कॅमेरामध्ये मी तुला.
हे बघ किरण, किरण आपल्याला न्यायला आलाय आणि हा किरणचा मित्र आपल्याला न्यायला आलाय.
अरे कचरा डबा कुठे? कचरा डबा टाक इथं बाटला टाकला का?
भाई हाय बोल.
ते न्यायला आलाय. हे बघा, याचे याचे यांच्या अजून चहा संपत नाही, हे अजून चहा संपत नाही. तर काय आम्ही बुरमीच्या पुढे आलोय आणि आम्ही अशा ठिकाणी आलोय.
बुंदी, अरे बुंदी.
तुम्हाला कोकण कसं वाटतंय?
एकदम निसर्गाच्या सानिध्यात आल्यागत वाटतंय, मस्त वाटतंय एकदम.
अतिशय खूप सुंदर हा कोकण.
कोकणच्या दऱ्याखोऱ्यातून ए ह्याला साईडला घे.
अरे आम्हीच आयला माझी चांगला बोलला ना.
आज आम्हाला कळलं कळलं किरण स्मार्ट एवढा कसा काय
हा.
पहिला केळं कळलं बोल.
तर आम्ही आलो इकडे. तर आधी आम्ही जाऊन फ्रेश वगैरे होणार आहेत, त्यानंतर आम्ही सगळं म्हणजे थोडं दोन दिवस दोन तीन दिवसामध्ये जेवढं होईल तेवढं आम्ही थोडं एक्सप्लोअर करणार आहेत. पण आता तुम्हाला व्ह्यू दाखवतो मी. ओ भाई, खतरनाक वाला व्ह्यू आहे. हे आमचे काही मित्र,
काही मित्र नाही, एवढेच मित्र.
तेवढेच मित्र आहेत.
खास खास मित्र.
समाधान
नमस्ते.
नमस्कार.
भाई, किरण तरी आम्ही बोलतो किरण दादा. तर आपण आता फ्रेश वगैरे झालोय, सगळं आंघोळ वगैरे केली आणि आम्ही थोडंसं म्हणजे वाडीचं प परिसर फिरण्यासाठी आलो आहे, थोडं एक्सप्लोर करण्यासाठी. तर हे आपलं किरणचं गाव आहे. हो, पाठी शाळा वगैरे आहे. भाई एकदम म्हणजे भारी वाटतंय. भात शेती वगैरे आहे बघा, भात शेती वगैरे, इकडे शाळा वगैरे.
दोन तिथे
काय समाधान, कसं वाटतं तुला गाव?
एक नंबर परिसर आहे, खूप छान आहे, मजा आली सकाळच्या पारी
हे बघ, हे बघ, यांचं बघ काय होतंय. हे बघा यार, इकडे भात शेती वगैरे, निसर्ग एकदम मस्त असं निसर्ग आहे यार.
हिरवागार निसर्ग पाहायला भेटला.
हे बघ,
अतिशय खूप सुंदर परिसर.
दोन बालड्या दोन बालड्या पाणी उपसून आंघोळ केलेली आहे.
पाणी पाणी आंघोळ केली.
हा. तर आपण असं अजून पुढे दोन तीन ठिकाणी आपण आता नेटवर्कच्या शोधामध्ये चाललो. नेटवर्क नाही इकडे पहिली गोष्ट. सध्या नेटवर्क बघतो आणि आपण पुढे एक्सप्लोअर करत आहेत. चला
बूट बूट नाही, सँडल दिले नाही तर बुटाला लय भारी डान्स केला असा.
कसं
हिपहॉप आहे. ए
हा तर गाईज आम्ही चाललोय कोकण एक्सप्लोर करतोय बाई मित्रांनो.
केला.
चौबल सीट बाई यार, खतरनाक फिलिंग आहे. चला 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 चलो. हा, फक्त माझ्या पाया पायामध्ये क्रॅम्प आलाय, तेवढी गोष्ट वेगळी आहे.
चालेल चालेल चालेल, आम्हाला काहीच होत नाही, ह्याच्या पायालाच क्रॅम्प आला.
ह्याचाच तेवढा प्रॉब्लेम आहे तो पायाचा.
सारखा सारखा ह्यालाच प्रॉब्लेम येतो.
यो ब्रो यो यो, तू मागच्या मागे जायचं रे, तू समोर बघ.
पाठी कोण आहे? सिद्धेश आहे, पाठी सिद्धेश आहे. तू भोसडीच्या समोर बघ.
तू टाकतोयस.
दिसतंय भाई साहब, गोलमाल गोलमाल वाला ये भाई, गोलमाल सीन चार आहे.
अजून एक नाही रे, पाच सहा असतात, सात आठ.
अरे आपण आपण चार वर पहिल्या पहिल्या पिक्चर मध्ये चौघ चौघ असतो. पहिल्या पिक्चर मध्ये चौघ असतो.
हाय गाईज,
करना पड़ रहा है यार, क्या ही क्या ही बोलो, काय बोलत जुगाड जुगाड.
चल बस बस लवकर.
संपले बाई.
जास्त नाही, पंधरा मिनिटं जर गेलं तर असलं नशिबान तर भेटेल पेट्रोल.
काय ब्लॅक नाही मग चल ना, धक्का मार,
हां ब्लॉग पण होईल तुझं.
उतर,
उतर उतर, धक्का मारा चला.
चला उतर. सोड.
चलो चलो
तेवढं तर शिकू दे, त्याला ताकद घावल का हातात शिकायचं ना तुला गाडी हीच सांग तुला.
लवडा.
अरे बस ना, कशाला धावतो?
चल.
नाही नाही, गेली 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 ती.
चौक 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 जातो पुढे.
हे बस बस बस
चला
बस बस बस. कोकणची आरुबा भारी, माझ्या कोकणचा तोरो भारी यार.
अरे यार
बिलाची नागिन निघाली.
मार स्टार्टर.
आयला बाई अरे यार
चला चला, उतरा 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 उतर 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 उतर
आता नाही.
अच्छा
उतर भाई, चल.
हा
बस बस बस, परत बस परत बस परत बस परत बस.
चल पत्ता बॉल पत्ता बॉल जल्दी. हे काय आहे यार? त्याला होतं का बसायचं थांब ना बे.
पण होते यो मागला. बस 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 चल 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 पुढे हे चल, चालत चल आता, चल ढकल ढकल आता, चल ढकला.
चला बस, हा, चल चल चल.
फायनली भाई आम्हाला <laughs> ब्लॅकने पेट्रोल भेटला इथं. भारी मजा आली यार, काही बोला मजा आली. पण आज एकदम फुल खतरनाक वाला फील होता आणि एकदम भारी. आपण आता आलोच कुठे खामकर?
कोसुंब.
आपण आता कोसुंबमध्ये आलोय. ते बघा
नाही तर मला एक फोन काही मला फोन लागणार नाही म्हणून बोललो.
कोसुंबमध्ये आहेत आपण. आणि इथं आपलं पेट्रोल फिलअप. तर आता गणपतीची स्थापना करणार आहेत, सो आपण तिकडे चाललोय. चला आपण आधी बघूया जाऊन. चलो डेकोरेशन दाखवतो तुम्हाला. तर आपल्या किरणच्या घराचं गणपती इथे बसतो आणि भाई किरणने आपलं डेकोरेशन केलेलं आहे. तर आपलं
स्टॉप ना, बस बस.
भाई ये चल, काय ठेवायचं ना?
काय ठेवायचं नाही ना आता वरती.
हे आपलं किरण बघा, किरण किरण मोरया
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती
मोरया
मोरया
इथे इथे गणपती बाप्पा
मोरया.
जरा घे पुढं, पाठीच घे, पाठीच
पाठीच गेलो इकडे.
हलवाय नको एकदा बसून.
बस बस तेवढं बस नको राहू दे, बस झालं तेवढं.
काढू काय तिकडली?
बस होईल. काय पाठी जर ठेवायला जागा नसेल प्रसादी वगैरे ठेवायला पाठी जागा
नाही नाही, पाठी पाठी अजून काय थांब.
हे माझा रिमोट. तर गणपती स्थापना झालेली आहे, तो आपण बघूया आता.
घ्या घ्या घ्या, ठीक. घेऊन गेले गेलं वाटतं, गायबच झाले.
बस पूजा करता.
काढतो तुमची व्हिडिओ थांब.
चल.
वाईट बॉल काढलाय, वाईटचा बॉल काढलाय,
घरी जाणार व्हिडिओ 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 नाही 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 बॉल नाही, व्हिडिओ व्हिडिओ.
रिव्ह्यू घे, रिव्ह्यू घेऊ,
वाईट बॉल टाकला मी वरनं फक्त.
वाईट बॉल लागला म्हणजे
रिव्ह्यू घेऊ, रिव्ह्यू घेऊ, रिव्ह्यू घेऊ काय, रिव्ह्यू घेऊ,
रेऊ नाही
आउट आहे,
काय लागतंय असं मी करा.
बॉल लागला, वाईट बॉल मी मारला आणि कॅच मी पकडला.
रिव्ह्यू देऊ.
हे आता ना आता लास्ट डायरेक्ट कुठे लागू दे आउट.
बघ हा लागला कुठे लागू नाही, त्यांनी कॅच दिले मला. हा लागण्याचा प्रश्नच काय मला.
थांबा जरा, मला ग्राउंडचा अंदाज घेऊ द्या.
शी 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 व्हिडिओ चिटिंगची व्हिडिओ आली त्याच्याकडे बघ.
ग्राउंड ग्राउंडचा अंदाज घेते का?
येणार ग्राउंड येणार फिल्डिंग इकडं.
अरे हा नकली बॉल.
आता आउट.
त्याला सांगेन पत्राला पाय वर टाकलं कळत नाही सारखं कसं काय तुमचं लागा आउट झालं की चिडायला लागली.
हा हा नाही तर त्याचा बॉल आउट
अरे
आउट.
तर आताच आपली गणपतीची स्थापना करून झाली आपल्या किरणच्या घरी. आता आपण थोडं <laughs> वाडी फिरतोय. सो आपण आता तिकडे चाललोय. हे बघा, हे लोक चालले तिकडून खाली आणि बाहेर रोड थोडं स्लिपरी आहे, त्यामुळे थोडं सावकाश जातोय. बाई पण मज्जा आली थोडी, पहिला दिवस तरी भारी होता तसं बघायला गेला तर आपण. आणि यार एक तुम्हाला व्ह्यू दाखवतो मी, क्लासिक एकदम खतरनाक वाला व्ह्यू आहे. बघा ना इकडे बघा, ते बघा, यांचा फोटोशूट चालू झाला, यांचा फोटोशूट चालू झाला, यांचा फोटोशूट झाला. हे बघा इकडे
पाणीचा पण दाखव ना.
काळू तरी,
दाखवला ना, इकडे विहीर वगैरे एकदम भारी वाले फील आहे बॉस, फील आहे.
काळू तरी.
तिकडून गाडी आता
<coughs> तर याचा फोटोशूट चालू झाला इथे. आपण थोडं आणखी फिरूया, बघूया, थोडं एक्सप्लोर करूया किरणची वाडी. आपण तिकडे आलोय तर चलो बॉस. हे बघा इथे एक विहीर आहे, भारी एकदम, बाजूला शेती आहे, एकदम असं भारी परिसर आहे यार. आणि तुम्ही याच्यामध्ये बघाल छोटे छोटे मासे आहेत,
हे बघा इकडे मासे.
हे बघा एकदम छोटे छोटे, तुम्हाला दिसत असेल का I don't know, पण इथे बघा छोटे छोटे मासे आहेत, म्हणजे शेतामध्ये मासे, एकदम फुल भारी वाटतं एकदम.
पाण्यात टाक ना गोप्रो, पाण्यात टाक ना.
ए इथे, ए इथे
हे विहीर बघा किती भरले राव पावसाच्या टायमिंगला.
मी असं बोलू असं बरोबर तुम्ही तिथे उभं राहा.
यो हो भाई साहब, विहीर बघा.
मागे सर ना जरा.
विहीर मयाला या मळेवाणी भेटलीच नाही.
बोल जरा ते.
मी आता जरा किरणच्या गावातले गणपती एक्सप्लोअर करतोय.
कधी बोलायचं
तर आपण पहिला गणपती तुम्हाला डेकोरेशन दाखवतो.
घेऊन जा पेट्रोल लावायला.
हो, एकदम भारी आहे.
टाइमपास काहीतरी
हो हो
बसा तुझ्या पाणी आण रे.
हा डेकोरेशन
कुठे गेला?
भारी आहे ना डेकोरेशन.
ते बनवलंय कपड्या. साताऱ्याला गणपती उत्सव आहे आहे मोठा.
हा मोठा.
मस्त काय डेकोरेशन.
एवढे घेऊन तरी जॉब जमीन झाली.
बघ तुला बनवायला पाहिजे. तुला बनवाय पण येणार नाही.
तू फक्त एकच काम कर, त्याला चार्जिंग.
कशाला हलतंय?
चालतो चालतो.
चालू ठेव, चालू ठेव.
दे माझ्याकडे, जा.
ना मस्त फोटो
फोटो काढू <laughs> नको काढू. पकडे सिद्धेश, मी जातो. तुला येतं ना पकडाय? थांबा, मी पण जातो बरं.
आई बस आलं.
आलाय.
तर आपण आता आरतीला चाललोय सगळ्यांच्या घरी वगैरे. तर आपण आता तुम्हाला ते दाखवतो, कोकणामध्ये गणपती जेव्हा येतात तेव्हा जे वाडीतले लोक असतील ते सगळ्यांच्या घरी जाऊन आरती घेतात गणपतींची. तो आपण तिकडेच चाललो आहे आणि प्रसादी पण भेटेल थोडीफार.
ये तालुका धावतोस कुठं?
तर आपण तिकडे आणि थोडं लाईटीचं उजेडाचं थोडं प्रॉब्लेम आहे, समजून घ्या.
हा
आम्ही मो मोबाईलच्या याच्यावर हे करतो आहे. तर चला आपण आता दोन ग्राम चुकले, थोडं लेट झालं. तर आपण आता जातो पुढे. सगळेजण घाई घाई मी चाललो आहे आम्ही. चलो.
खालीच गेली तरी आवाज नाही तरी तुझ्या मला.
आजार फिरवणार.
तुम्ही इथं बघू शकता की एकदम सुंदर पद्धतीने गणपतीचं डेकोरेशन केलं आहे. इथं रक्षाबंधनचं भाऊ बहीण राखी बांधताना, नंतर पंधरा ऑगस्ट, त्यानंतर जो सोशल रेप वगैरे झाले त्याचं, नंतर इंडिया वर्ल्ड कप जिंकलेलं एक डेकोरेशन, म्हणजे एकदम उत्तम प्रकारे ऑलिम्पिकचं पण डेकोरेशन त्यांनी दाखवलं आहे ते गणपतीच्या याला एकदम असं भारी. बघा तुम्ही बघू शकता इकडे एकदम असं म्हणजे एकदम भारी. हे पण इकडे म्हणजे एकदम उत्तम प्रकारे असे त्यांनी डेकोरेशन दाखवलं आहे. सध्याची परिस्थिती काय चालू आहे इंडियामध्ये ते पण त्यांनी या गणपतीच्या डेकोरेशनमधून दाखवून दिलेले आहे. एकदम उत्तम प्रकारे असं डेकोरेशन केलं आहे.
तेव्हा चार्जिंग लावतात मोबाईल, चार्जर कुठे आहे माझा?
इकडे ना.
जेवणाचा लाभ घ्यावा.
ठीक आहे.
अप्रतिम जेवणाचा
आता आमचं आता जेवण झालेलं आहे,
गप झोपा.
जेवण वगैरे झालेलं आहे.
ब्लॉग मध्ये ब्लॉग मध्ये बोला.
तर आम्ही आता जातो पलीकडे, थोडं डान्स वगैरे असतात, नाचतात वगैरे माणसं, ते आपण बघायला चाललो आहे. तुम्हाला पण मी दाखवतो, चला.
हो बोला.
ही गो
हिरवा निसर्ग बहरला, हर्ष झाला माझ्या मना. श्रावण सरता ओढ जीवाला आसरे तुझे गणा. श्रावण सरता ओढ जीवाला आसरे तुझे गणा.
<laughs>